आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या माजी नगरसेवकांनी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यात बाह्य रिंग रोड, गोदावरीची स्वच्छता, तपोवनातील भूसंपादन अशा अनेक विषयांवर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना निवेदन देण्यात आलं आहे. स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या माजी नगरसेवकांनी गिरीश महाजन यांची भेट घेतली. शेतकऱ्यांना पूर्ण मोबदला दिल्यानंतर महापालिकेला कायमस्वरूपी या जागा वापरता येतील अशा प्रकारे भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी उद्धव निमसे यांनी केली आहे.
सन्माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांच्याशी 2 तास आमची सविस्तर चर्चा झाली. सर्वप्रथम त्यांना म्हटलो की या कुंभमेळ्यासाठी ज्या जागा लागणार आहे ते शेतकऱ्यांना पूर्ण मोबदला देऊन त्या विकत घ्या कायमस्वरूपी. कारण तुम्ही जर शेतकऱ्यांना म्हटलं TDR घ्यायचं, हे घ्यायचं, तर ते संयुक्तिक होणार नाही, शेतकरी देणार नाही. तर त्या संदर्भात ते म्हटले की आपण सर्व भूसंपादन करणार आहे, तर शेतकऱ्यांना मोबदला मिळाला तर तो त्यांच्या कामी येईल. दुसरं जे रिंग रोड आहे आणि नदी किनाऱ्याचे जे रोड आहे नदीला लागून रिंग रोड, ते तातडीने करण्यासंदर्भात एकमत झालं. आणि त्यांनी तसं विभागीय आयुक्त प्रवीणजी गेडाम साहेब यांना पण त्यांनी सांगितलं की हे जे विकास कामं सुचवतील, जे सिनियर नगरसेवक आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करावी, तसं पत्रही त्यांनी मार्क केलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा जवळ आलेला आहे, गोदावरीच्या स्वच्छतेचा विषय आहे, जवळपास 1400 कोटीचे टेंडर फ्लोट झालेले आहेत, सर्व STP upgrade आणि नवीन होणार आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये कुंभमेळा अधिक चांगला व्हावा, गोदावरी स्वच्छ व्हावी, रिंग रोड व्हावेत, या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. आणि सिंहस्थ कुंभमेळा मंत्री सन्माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन या सर्व विषयांवर पॉझिटिव्ह आहेत, ते हे सर्व विषय मार्गी लावणार आहेत. येत्या 8 दिवसामध्ये तुम्हाला एक 15 लोकांचे प्रवेश झालेले दिसतील. आणि जे काही 1-2 वादग्रस्त विषय आहे ते सन्माननीय मंत्री महोदय वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा करतील. त्याच्यावरची चर्चा अजून अद्याप पूर्ण झालेली नाही आणि ते वरिष्ठ पातळीवरच त्याचा निर्णय होईल. नाही, जे वादग्रस्त विषय जे आहे त्याच्यावर अजून चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू आहे. आम्ही आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचवलेल्या आहे आणि हा निर्णय वरिष्ठ पातळीवर सन्माननीय गिरीश भाऊ यांच्यावर सोपवलेला आहे. मला पूर्ण खात्री आहे गिरीश भाऊ संकटमोचन आहेत आणि ते नाशिकवर कुठलंही संकट येऊ देणार नाही, भारतीय जनता पार्टीवर कुठलंही संकट येऊ देणार नाही. ते अतिशय विचारपूर्वक निर्णय घेणारे एक वरिष्ठ नेता.
खरं तर
नाही, आमचं चर्चा सविस्तर झाली. गिरीश भाऊही बाकीच्या प्रवेशावर सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी आम्हाला ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि ती यादी पण आमची अंतिम होत आलेली आहे. त्याबाबतचे जे प्रवेश, इतर प्रवेश आहे ते आम्ही करणार आहे. वादग्रस्त प्रवेशाचा जो विषय आहे तो वरिष्ठ पातळीवर सोपवलेला आहे. त्याच्यावर काय चर्चा होईल, वरिष्ठ काय निर्णय घेईल हे आपल्याला बघावं लागेल.
कुंभमेळ्याच्या पूर्वी गोदावरीची स्वच्छताही केली जावी अशी अपेक्षा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे भाजपच्या शिष्टमंडळाने केली आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.